श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला जीवन एक संघर्ष याबद्दल सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जीवन म्हणजे नेमके काय? सुख दुःख, आशा निराशा, रात्र दिवस, अंधार प्रकाश या सर्वांचा जेव्हा संगम होतो तेव्हा जीवन होते आणि जीवन पूर्ण होत असते. आपल्यालासुद्धा जीवन जगत असताना अनेक अडचणी येत असतात, अनेक अडचणीतून आपल्याला सामोरं जावं लागतं. जीवन म्हणजे नेमकं काय? कधी स्वतःलाच फोन लावून बघा, तो लागणार नाही, तो व्यस्त दाखवेल. तसेच जगत असताना आपल्यासाठी वेळ नसतो, दुसऱ्यासाठी वेळ असतो. आपल्या स्वतःसाठी आपल्याला वेळ कधीच नसतो. आपल्याजवळ वेळ फक्त व्यस्त कामासाठी असतो. जीवनात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची गरज कळत नाही. आपले जीवन केव्हा संपेल हे कोणालाच समजत नाही. मनासारखे जगून घ्या, कारण हा जन्म पुन्हा मिळणार नाही. जीवनाच्या प्रवासात अनेक लोक भेटत असतात, साथ देणारे कमी आणि सोडून जाणारे जास्त असतात. जीवन फक्त जगण्यासाठी नसतं, तर कधी हरण्यासाठी तर कधी शिकण्यासाठी असतं. जीवनात आशा निराशा तर येतच असते, निराशेला खचून जायचं नसतं. जीवनात जो कष्ट सहन करतो तो कधीच दुःखी होत नाही. जीवन हे जलरूपी माशासारखे असते, जे पाण्याबाहेर काढले की तडफडून मरते व पाण्यात ठेवले तर शुद्ध जल निर्माण करते. जीवन हे आव्हान आहे जगण्यासाठी. जीवन ही प्रयत्नांची पराकाष्ठा आहे. जीवनात सुख दुःख, जय पराजय तर येतच असतात. ज्याला सहन जो करतो तोच आपल्या जीवनात यशस्वी होऊ शकतो. जीवन म्हणजे सावली आणि प्रकाशाचा मिलाप आहे. जीवनात नशिबाला खूप महत्त्व दिले जाते, पण नशीब म्हणजे काय? तर जीवनात घडलेल्या घटनांचा परिणाम म्हणजे नशीब होय. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.